अबे वेला इकडे ये.
हो दादा.
काल मला तू सावकाराच्या वाड्यातून निघताना दिसला.
हो दादा, गेलो होतो. ते थोडं पैशाचं काम होतं ना, म्हणून गेलो होतो दादा.
आता तुला कायले पैसे पाहिजे न बे?
अरे दादा, काय ना माहिती आहे का, ते पोरीचा जोडा फाटला, पंधरा ऑगस्ट आहे ना, तर मास्तर म्हणताय का म्हणताय फाटका जोडा लावून नाही असं म्हणताय दादा. आणि असं आहे दादा, समोर आता पोळा आहे, तर मग सणवार म्हणलं दादा पैसे लागतेच ना, म्हणून गेलो होतो दादा.
मग दिले का त्यांना पैसे?
हो दादा, देतो म्हणे पूर्ण दादा, कापूस लावून दे म्हणे माझ्याकडे म्हणे, आणि पैसे ॲडव्हान्स घेऊन जा म्हणे दादा.
किती रुपये क्विंटल देतो म्हणे पैसे?
हां?
किती रुपये क्विंटल न देतो म्हणे पैसे?
अरे दादा, तेवढ्या पैशानं भागते मग पूर्ण.
किती रुपये क्विंटल न देतो म्हणे पैसे?
पाच हजार रुपये.
पाच हजार? बे पागल वागल का बे तू? पाच हजार कापूस द्याले सहा हजाराच्या वर तुला खर्चच आला आणि तू पाच हजार रुपये देत आहे का? परवडते बे तुले?
मग का करू दादा, सांग ना, का करू? पोरीला शाळा नको शिकवू का? मया वावरामध्ये राब राब राबणारी ते मै बैलजोडी, त्याचा वर्षातून एकदा सण येते, तो मी साजरा नको करू का? का करू मी, सांग ना, का करू? कसं जगू जीवन? गरजेमुळे आज शेतकरी आठ हजार रुपये दराचा कापूस पाच हजाराच्या दराने कापूस निघायच्या पहिलेच सावकाराला गहाण ठेवून आपल्या गरजा भागवत आहे. तर ही शेतकऱ्याची पिळवणूक कुठंतरी थांबली पाहिजे. जय जवान, जय किसान.